नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज काय मी तुम्हाला माझ्या घरची काही रेसिपी दाखवणार नाही किंवा एखादी रेसिपी शेअर करणार नाही. आज मी तुम्हाला मी काय कामं करीत असते ते दाखवते. कारण ना की असं मी माझ्या चॅनलवर बरेच व्हिडिओ शेअर करत असते, इंस्टाग्रामला रील टाकते, तसंच एक दोन चॅनल चालवते, त्याच्यावर दिवसभर काम आवरून काम करत असते. पण असे काही अजीब अजीब लोक आहेत आपल्या जीवनात, ते अजीब अशा कमेंट करतात की त्याला काही विचारूच नका. की आता मला बऱ्याचदा कमेंट खाली येतात की ह्या बाईला काही काम नसतं का, धंदा नसतो का, सारखं रील बनवती, व्हिडिओ बनवती. पण तुम्हाला काय माहिती, मी घरातले कामं बी सगळे करीते आणि कामं करूनच पुढं सगळे व्हिडिओ करणं, एडिटिंग करणं, चॅनल चालविणं, ते मी स्वतःसाठी करते, तुमच्यासाठी नाही. पण बऱ्याचदा अशा कमेंट येतात आणि त्यामुळे मी आज स्पेशल काम करताना तुम्हाला व्हिडिओ दाखवते. कारण काही माणसाला असं वाटतं की यांच्या घरी कामाला बाया वगैरे ठेवलेल्या तर यांना काय रील बनवायचे, व्हिडिओ करायचे, काही काम नाही. नाही, माझ्याकडे बी मुलं बाळं आहेत, मला बी नवरा आहे, त्यांचं बी सगळं बघावं लागतं. आता वाजलेले आहेत सकाळचे 9. 9 वाजता माझे मुलं शाळेत गेले. आता शाळेत जाताना त्यांचा टिफिन वगैरे बनवून दिला. तसंच हसबंड माझे ऑफिसला गेले, त्यांचंही आवरून दिलं. सकाळी 5ला उठावं लागतं, त्यावेळेस हे सगळे कामं आवरतात. आणि आज म्हणतान तर भांडे पाहू शकता, दररोजच्यापेक्षा थोडे जास्त आहेत, एवढे नाही पण दररोज बी असतात. कारण रेसिपी करायची म्हणलं की ज्या महिला रेसिपीचं चॅनल चालवितात आणि रेसिपी चॅनलवर टाकतात त्यांना माहीत असतं की रेसिपीने भांडे किती भरतात आणि घाणा किती होतो, किती काम आवरावं लागतं. आणि म्हणणाऱ्याला काय जातं की हिला दिवसभर काही काम नाही म्हणूनच हे उद्योग करीत बसती. पण तसं काही नसतं, सगळ्यांची पर्सनल लाईफ असते आणि कुणाच्या विषयी बोलताना ना थोडंसं विचार करून बोलावं माणसाने, डायरेक्ट डायरेक्ट कमेंट करू नयेत. आणि आणि काय आहे ना, आम्ही कामं करून त्या रील वगैरे बनवतो फक्त स्वतःला खुश ठेवण्यासाठी. कारण दररोजचे कामं तर असते, झाडून काढ, भांडे घास, फरशी पूस, स्वयंपाक कर, तर ह्या सर्व कामं तर बायाच्या जातीला पुजलेलेच आहेत. पण ज्यावेळेस ह्या कामातून वेळ काढून दुसरं काही करण्याचा प्रयत्न करतो ना, त्यावेळेस बऱ्याच माणसाच्या असं पोटात दुखतं की त्यांना आपल्या संग देणं घेणं नसतं, पण काही ना काही आपल्यावर कमेंट करायच्याच असतात. आजचा व्हिडिओ तर स्पेशल मी त्यांच्यासाठीच बनवत आहे. आणि तुम्ही पाहू शकता की ह्या भांड्याचा ढीग, असे ढिग ज्यावेळेस रेसिपी शूट करतो ना त्यावेळेस ढिगं लागतात भांड्याचे आणि ते घासावं लागतात. आणि असं काही नाही, सगळे घरातले कामं मी स्वतःच करते आणि स्वतः काम करून जो वेळ भेटल त्याच्यावर मी यूट्यूब चालविते.
आणि तुम्ही म्हणता की आज एवढे सारे भांडे, तर काल कन्या भोजन होतं, तसंच माझ्या हसबंडच्या ऑफिसमधले सर वगैरे काही काही जेवायला आलेले होते, म्हणून भांडे खूप सारे भरले. आणि तसंच रात्री बाहेर भांडे घासावं लागतेत म्हणून बाहेर काय मी भांडे घेऊन येऊ शकले नाही, कारण आवरायलाच लेट झाला होता. 10 साडेदहा वाजले, म्हणून हे सकाळपर्यंत भांडे ठेवले. आता सगळे ऑफिसला जिकडचे तिकडे गेल्याशिवाय काय भांडे घासणं होत नाही. सगळ्यांचं आवराआवरी करून दिली आणि नंतर मी भांडे घासायला बसले. तर त्यामुळे हे सगळे भांडे झालेले होते. तर मग आता निरापिरा झाल्यावर भांडे घासायला बसले, तरी भांडे घासून आणखीन घर आवरून फरशी पुसायची राहिलेली आहे. तर आता तुम्हाला मला कमेंट करून सांगा, घरातलं तुम्हाला काम करायला कोणतं आवडतं? फरशी पुसायला आवडती का भांडे घासायला आवडतात का स्वयंपाक करायला आवडतात? आता माझं सगळ्यात फेवरेट काम आहे भांडे घासणं, कारण रात्रीला बस, दुपारा बस, संध्याकाळी बस, काही कंटाळा येत नाही. फक्त भांडे घासायला पाणी पाहिजे भरपूर, मग भांडे घासायचा कंटाळा येत नाही. आणि जर आता इथं मला भांडे घासायला कंटाळा येत नाही, स्वयंपाक करायला कंटाळा येत नाही, कंटाळा येतो काम करताना फरशी पुसणं आणि घराला झाडून काढणं. तर मग मला ते फरशी पुसायला आणि झाडून काढायला लय कंटाळा येतो, पण तसं तसंच करावं लागतं. भांडे कितीही असले मी भांड्याला कधीच घाबरत नाही, कारण मला भांडे घासायचं कंटाळा नाही येत. कितीही भांडे घासीन धुईल, कारण लहानपणीपासून मी खूप काम केलेलं आहे. माझ्या पप्पाच्या घरी जॉईंट फॅमिली होती, तर पूर्ण 25 माणसं घरात राहत होते. तर इयत्ता 6वीपासून हे घरातले कामं मी करायला शिकलेले आहे. भांडे घास, धुणं धु, स्वयंपाक कर. तर या कामाचा मला जास्त काही कंटाळा येत नाही. आणि कंटाळा येत नाही म्हणून या कामातून वेळ भेटल्यावर यूट्यूब मी चालविते. आणि तर म्हणून मी यूट्यूब या कामातून वेळ भेटल्यानंतर यूट्यूब चालविते. आणि यूट्यूबला बी काय आपल्या रेसिपीचे व्हिडिओ टाकीत असते. आणि तसंच आजकाल तर मला जो मनाला जी ॲक्टिव्हिटी करू वाटेल ती ॲक्टिव्हिटी मी यूट्यूबवर करत आहे. सध्या यूट्यूबवर मी यूट्यूब विषयीच्याच माहितीचे व्हिडिओ अपलोड करत आहे, तसंच रेसिपीही टाकीत आहे. आणि तसंच माझं आणखीन एक ब्लॉगचं चॅनल आहे, ते ब्लॉगचं चॅनलही चालवित असते, ज्याच्यावर मी गाण्याचे वगैरे रील्स टाकत राहते. आणि कृपया करून मला सर्वांना विनंती आहे की एखादी गोष्ट एखादी व्यक्ती आवडीने करत आहे तर त्याच्यावर कमेंट करत जाऊ नका आणि स्वतःच्या मनाने मनाला येईन ते काही बोलतच जाऊ नका की कामं नाही धंदे नाही. कारण जसं तुमची लाईफ आहे तशीच आमचीही लाईफ असती. आम्हाला बी ग्रह गृहस्थी आहे, मुलं बाळ आहेत, त्यांचं सगळं बघावं लागतं आणि त्यातून वेळ भेटन तेव्हा हे यूट्यूब मी चालविते. आणि पहिलंच मी तुम्हाला सांगितलंय की मनाला माझ्या खुशी होती, मला आवडतं म्हणून मी ते यूट्यूबवर काम करते. आणि आता काय सांगू, तुम्हाला दिसलंच असेल की मी भांडे घासते एखाद दिवशी फरशी पुसताना स्वयंपाकाचे व्हिडिओ तर तुम्हाला दिसतातच दिसतात. मग आज मी भांडे घासतानाही तुम्हाला दाखवलं, एखाद दिवशी फरशी पुसतानाही दाखवी, मग माणसाला वाटेल की अरे वा करते वाटतं घरातले कामं. तर जाऊ दे, आता एवढंच बोलायचं होतं मला. तर माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग तुमची नवरात्र कशी गेली, 9 दिवस कसे गेले, गरबा वगैरे खेळतात का नाही? आमच्याकडं तर गरब्याचं खूप सुरू आहे, खूप छान छान गरबा इथं देवीच्या मंदिरासमोर होतो. एखाद दोन वेळेस आम्ही गेलो, दररोज काही जाणं झालेलं नाही, पण आज आम्ही आवर्जून जाणार आहोत. आज उद्या संपली, उद्या आपला दसरा. आणि दसऱ्याच्या ॲडव्हान्समध्ये माझ्याकडून तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.